अरे सगळे आले का रे? कोणी घरी नाही आहे ना? नाही तर काल खूप पाऊस पडला की नाही, तर आपले मुलं काय करतात मग पाऊस पडला की? हा, वर्ग दुसरा, दुसऱ्या वर्गाचा पाठ आहे आपला. हा, लिहून टाकू कधी आधी. हा, सांगतो आपण आणि घरी मस्त पावसामध्ये खेळत राहतो, असं कोणी नाही ना आपल्यात? बरं, चला, सगळ्यांना गोष्ट ऐकायला आवडते? आवडते की नाही आवडत? हा, बोलत चला. गोष्ट आले ना? हो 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 हो. आज आपण गोष्ट ऐकायची आणि पाहायची असं दोन्ही काम करू. म्हणजे आपल्याला टीव्ही पाहायला आवडते? हा, तर आपण आता एक छानशी गोष्ट पाहू. ती गोष्ट पाहिल्यानंतर मला सांगा बरं का, मी त्या गोष्टीवर तुम्हाला काहीतरी विचारणार आहे. गोष्ट पाहायला सगळ्यांना आवडते ना? हा, चला
आणि ओळख. आज आपण ऐकूया प्रामाणिकपणाचे फळ.
आता बघा. हा, सगळ्यांना दिसत आहे?
गरीब मुलगा होता, पण प्रामाणिक आणि सज्जन.
हा
एके दिवशी शेताच्या वाटेवर त्याला एक सोन्याची अंगठी सापडली. त्याने आश्चर्याने बघितले आणि विचार केला, हे तर खूप मौल्यवान आहे. पण कोणीतरी हरवली असेल. मला ती परत करायलाच हवी. तो धावतच गावच्या सरपंचांकडे गेला. सरपंचांनी मोठ्याने घोषणा केली, ही अंगठी कोणाची आहे? लवकर या आणि ओळखा. थोड्याच वेळात एक व्यापारी घाईघाईने आला. त्याने अंगठी पाहताच आनंदाने ओरडला, अरे ही माझीच आहे. कुठे सापडली तुला? गणू हसत म्हणाला, शेताच्या वाटेवर. पण हे तुमचंच होतं ना? व्यापारी भारावला. तो म्हणाला, अरे, तुझा प्रामाणिकपणा खरंच वाखाणण्याजोगा आहे. घे, हे बक्षीस. गणूने नम्रतेने हात जोडले, मला बक्षीस नको. माझी सचोटीच माझं खऱ्या अर्थाने धन आहे. हे पाहून व्यापाऱ्याला खूप आनंद झाला. त्याने गणूला मदतीचं वचन दिलं आणि काही दिवसांतच गणूचं आयुष्य बदलून गेलं. तात्पर्य, प्रामाणिकपणा कधीही वाया जात नाही.
हा, आता आपण गोष्ट पाहिली, सर्वांनी ऐकली आणि पाहिली सुद्धा. हा, गोष्टीमध्ये त्या मुलाचं नाव काय आहे? गणू. काय नाव आहे? गणू. बरं, गणू कसा आहे परिस्थितीनं? खूप गरीब आहे, आहे की नाही? आणि गरीब म्हटल्यानंतर आपल्याकडे सगळे कसे असतात? प्रश्नच प्रश्न असतात. आपल्याला जेवायला अन्न मिळत नाही वेळेवर, एखादी वस्तू घ्यायची म्हटली तर आई वडील आपल्यालाच ओरडतात की आता आपल्याकडे पैसे नाहीत, आपण नंतर घेऊ, आहे की नाही? असे अनेक प्रश्न असतात. परंतु या गणूला काय झालं, आपण गोष्टीमध्ये काय पाहिलं की गणूला एक सोन्याची अंगठी सापडली, तरी पण त्यानं ती ठेवली का नाही? स्वतःजवळ नाही ठेवली, त्यानं ती परत केली. बरोबर आहे की नाही? मग त्याचं वागणं योग्य होतं की अयोग्य होतं? त्याचं वागणं बरोबर होतं की चूक होतं? बरोबर होतं की नाही? मग त्याला आपण काय म्हणायचं? त्याचा प्रामाणिकपणा म्हणायचा की अप्रामाणिकपणा म्हणायचा?
प्रामाणिकपणा, बरोबर आहे की नाही? मग आपल्याला आता आपल्या पुस्तकामध्ये एक घटक आहे प्रामाणिकपणा नावाचा. दुसऱ्या वर्गाचं पुस्तक काढा बघू. दुसऱ्या वर्गाच्या पुस्तकामध्ये पान नंबर तेवीस आहे बघा. त्या पान नंबर तेवीस वर काही चित्र दिले आहेत. काढलं का पुस्तक? हा, पान नंबर तेवीस काढा आणि त्याच्यावर काही चित्र दिले आहेत. आहेत का? हा, पहिल्या पानावर तीन चित्र आहेत आणि मागच्या पानावर दोन चित्र आहेत. मागच्या पानावर पण पहा, तिथं पण दोन चित्र आहेत. दोन आहेत की तीन? तीन. हा आहेत. हा, छान. तर आता आपल्याला आधी गट करावे लागतील, कारण तुम्हाला चर्चा करायची आहेत. कशाच्या चर्चा करायची आहेत की ते जे चित्र आहे त्या चित्रामध्ये जे काही प्रसंग दाखवले आहेत त्याच्यामध्ये जे विद्यार्थी ते वागत आहेत किंवा बोलत आहेत ते त्यांचं चुकत आहे की बरोबर आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. मी सांगणार नाही, ते मी सांगणार नाही, ते तुम्ही दोघांमध्ये चर्चा करून ठरवा आणि मग एकेकानी एकेका जोडीने समोर येऊन सांगायचं की नाही सर हे बरोबर आहे, नाही हे सर चुकीचं आहे, हे तुम्ही ठरवायचं आहे. काढलं तुम्ही? हा, आता आपण या ठिकाणी गट तयार करूया. या ठिकाणी या तिघांचं गट चालेल. हा, आपण आपल्या वर्गामध्ये पंधरा सोळा मुलं आहेत, बरोबर आहे? मग आपण चित्र पाच आहे आपल्याकडे, मग आपण तिघा तिघाचं गट करूया, चालेल ना? मग तिघा तिघामध्ये तुम्ही ठरवा की त्यांचं ते जे काही चित्रामध्ये प्रसंग आहेत ते प्रसंग बरोबर आहे त्यांचं वागणं की ते चुकीचं आहे. मग आता तुमचा तिघाचा गट करा, एक एक दोन तीन, एक दोन तीन, तुमच्या तिघाचा गट, तुमच्या तिघांचा गट, तुमच्या तिघांचा गट आणि तुमचा तिघा चौघांचा एक गट. हा बोला.
आम्ही एक पहिला चित्र करत नाही का सर, की पूर्णच करायचे?
नाही नाही, तुमचा गट पहिला आहे की नाही? तुमच्या पहिल्या गटाला पहिला चित्र, तुमच्या दुसऱ्या गटाला दुसरा चित्र, तिसऱ्या गटाला तिसरा चित्र, चौथ्या गटाला चौथा चित्र आणि पाचव्या गटाला पाचवा चित्र. म्हणजे एका गटाने एका चित्राचं फक्त सांगायचं. हा, तुमचा शेवटचा गट आहे ना, तुम्हाला शेवटचा. हा, छान. आता तुम्हाला सूचना अशी आहे की तुम्ही चित्र पाहिले, तुमची चर्चा झाली, आता पहिला गट समोर यायचं आणि त्या चित्रामध्ये जो काही प्रसंग आहे त्या प्रसंगामध्ये ते त्यांचं चुकलं आहे की बरोबर आहे ते तुम्ही सांगायचं.
तर पहिल्या चित्रामध्ये सर गीता नावाची मुलगी आहे आणि तिचा लहान भाऊ आहे सर.
हा हा हा
गीताच्या हातून नाही का ती फुलदाणी, फुलदाणी हा फुलदाणी ते फुल ठेवायचा, हा ती क- खाली पडली पडली
हा हा फुल ठेवायची. हा हा पडली.
नाही सर, ते गीता आहे ना मुद्दामून खाली पाडली.
आणि फुटली.
हा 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 हा
भावाला आहे ना शिक्षा झाली पाहिजे म्हणून ओरडत आहे म्हणून, आई ओरडली पाहिजे म्हणून चुकली ते.
हा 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 हा
आणि आणि भावाचं नाव सांगते ती.
हा मग तिचं बरोबर आहे की चुकलं?
हा,
खोटारडी आहे सर गीता,
खोटं बोलताय सर
खोटारडी आहे ती.
खोटं बोलताय.
ही, खोटं बोल खोटं
काय आहे? खोटारडी आहे.
हा स्वतःला पाहते ना, भावाचं नाव सांगते.
बोलते, भावाचं नाव सांगते, त्याला मार बसला पाहिजे म्हणून.
भावाचं नाव सांगते म्हणजे ती प्रामाणिक आहे का?
नाही.
नाही
नाही सर,
प्रामाणिक नाही आहे
आहे, नाही प्रामाणिक नाही आहे ती, खूप खोटारडी आहे.
प्रामाणिक नाही.
बरोबर आहे.
हो
म्हणजे आपल्यावर येऊ नये म्हणून भावाला फसवत आहे ती.
फसवत आहे.
बरोबर आहे की नाही?
हो
सर. असं खोटं बोलू नये सर.
हा, असं खोटं बोलू नये. म्हणजे तुम्हाला समजलं की नाही? हा, छान छान.
हो.
याच्यासाठी टाळ्या वाजवा. छान सांगितलं. आता दुसरा चित्र, दुसरा गडिया. हा, सांगा काय आहे तुमच्या चित्रामध्ये?
तर आमच्या चित्रामध्ये सर हा याला राजा नावाचा मुलगा आहे.
राजा नावाचा मुलगा आहे.
हा
तो सर पेन त्याची चोरल्यासारखा करतो पहिले, पण हा त्यांना सांगायचं का सर?
हा त्यांना सांगायचं, त्यांना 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 सांगायचं. हा, त्यांना सांगायचं.
मला वाटलं तुम्ही.
हा, त्यांना सांगा.
तर सर हा राजा नावाचा जोडीदार त्याची
मुलगा आहे.
हा हा
पेन शोधतो, पण सांग रे बाबा, मला सांगता नाही येत.
हा
राजा जोडीदाराला न विचारता त्याचा पेन घेतो.
हा
हा, त्याला न विचारता त्याच्याकडून पेन घेऊन घेतो.
घेऊन घेतो.
हा, तेव्हा राजा त्याला पेन दाखवतो आणि म्हणतो, माफ कर, चुकून मी हे पेन घेतले.
हा
आणि तो पेन शोधत असतो, माझा पेन कुठे गेला.
हा शोधत असतो. हा, कुठं गेला? हा हा हा
त्याच्यानंतर राजा त्याला पेन दाखवतो आणि म्हणतो, माफ कर, चुकून मी हा पेन घेतला.
हम्म हा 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 मग याच्यामध्ये आता तो जो आहे राजा, त्याचं चुकलं की बरोबर आहे?
हा
नाही चुकलं सर,
तर त्याचं चुकलं आहे तुला, त्याने त्याला न
चुकलं. काय चुकलं?
न विचारता पेन घेतला.
विचारता पेन घेतला.
हा, म्हणजे काय की दुसऱ्याला न विचारता दुसऱ्याची वस्तू आपण घ्यायची का?
हा, वस्तू घेणे ही चुकीची गोष्ट आहे सर.
नाही घ्यायची, चुकीची गोष्ट आहे.
पण सर शेवटी त्याने प्रामाणिकपणा दाखवला आणि त्याचा पेन चुकून घेतला आणि माफी माफी मागितली, माफ कर म्हणून, आणि त्यांनी पेन परत.
बरोबर आहे. हा, आणि माफी मागितली. बरोबर आहे. हा, म्हणजे आपल्याकडून जर चूक झाली असेल तर आपण माफी मागू शकतो आणि माफी मागायचीच, चुकून जर झालं असेल तर. छान, यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. यांनी पण छान त्या चित्राचं वर्णन केलेलं आहे ना. घरी जाऊन त्याचं व्यवस्थित जर तुम्हाला लिहिता येत असेल तर त्याच्यावर लिहून किंवा एखादं चित्र वगैरे काढता येईल त्याच्यावर परत, तर चित्र वगैरे छान काढून आपल्याला त्याचं सादरीकरण आपण उद्या घेऊ. आता आपल्याकडे वेळ कमी आहे, आहे की नाही? वेळेचे भान ठेवावं लागेल आपल्याला. वेळ कमी असल्यामुळे आपण या ठिकाणी आपण एक बाकीचे जे चित्र आहेत एक गटाचं घेऊन टाकू. एक गटाचं होईल ना? हा, चला चौ तिसरा गट, तिसरा गट या. का चुकत आहे तर तुम्ही विचार करा त्याच्यावर. हा सांगा रे बाबांनो, पटकन सांगा. तिसरा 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 हा खालचा.
हा,
हा
तर सर, या चित्रामध्ये काय दिलं आहे की हा गुरप्रीत नावाचा एक मुलगा राहतो.
हा हा
तो घरी आल्यानंतर नुसता खेळायलाच जाते आणि खेळायला आल्यानंतर तो आपला होमवर्कच नाही करत.
खेळायलाच जाते. हा होमवर्कच नाही करत. हा
मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठते आणि मग होमवर्क नाही झाला नाही, मग माझ्या पोटात दुखते म्हणून सांगते आईला आणि शाळेतच नाही जात.
हा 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 शाळेतच नाही जात. पण त्याचं पोट दुखत राहते का?
हा. नाही, खोटारडा नाटके करते, कारण का होमवर्क नाही करत ना म्हणून
नाही, तो नाटकं करते. का करते? नाटकं करते. हा होमवर्क नाही करत. हा मग शाळेत गेल्यावर काय होते? मग शिक्षा होते, सर ओरडतात आणि म्हणून त्याला घरी राहायचं आहे.
शिक्षा होते.
मग त्याचं बरोबर आहे का ते वागणं?
नाही, तो नाही का त्याला खेळायला जायचा होता म्हणून सर हा काय ते सांगते तसा नव्हे ना, ते
हा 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 हा
हा होमवर्क खेळायला गेलाच होता.
याले खेळायला जायचा होता त्याचा दोस्त नाही. आता तो शाळेत जा म्हणताय त्याची मम्मी, तर नाही म्हणताय तो,
नाही नाही नाही,
हा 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 पण तो मम्मीला का सांगत आहे?
म्हणजे खेळायला असावे ते
त्याचं पोट,
दुखताय म्हणताय.
दुखत असेल ना, मग दुखत आहे का काय का मग नाही तर हा
हा पोट दुखत आहे म्हणून सांगते. नाही नाही नाही, त्याचा गृहपाठ झालाय का?
त्याचा गृहपाठ नाही झाला, खेळायला गेला म्हणून.
हा गृहपाठ झाला नाहीये म्हणून
नाही, पण तो पोरगा हुश- तो हुशार आहे ना, गृहपाठ करू शकते, कधी कधी दुखते बी सर.
पण आळशी आहे.
आळशी आहे. हा याला माहित आहे, याच्या घराजवळ आहे ना, याच्या घराजवळ आहे, त्याला माहित आहे.
तो आजारी आहे तो.
हा हा मग त्याचं वागणं बरोबर आहे का ते?
आहे का चुकीचं आहे ना वागणं त्याचं?
नाही.
मला बी कधी कधी दुखते सर.
हा कधी कधी दुखते म्हणजे तूही त्याच्यासारखाच आहेस.
आहे तसंच आहे ना सर, आहे तसं आहे ना सर, म्हणून चांगला आहे म्हणत आहे.
हा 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 छान.
म्हणजे त्याला एक गोळी द्यायला पाहिजे सर.
हा गोळी द्यायला पाहिजे, पण ते गोळी कधी खाईल? त्याचा खरंच दुखत असेल तर खाईल, हा नाही तर खाईल का?
नाही नाही खाणार.
हा म्हणजे त्याची चोरी सापडल आहे की नाही? म्हणजे तो चुकीचा वागत आहे, त्याचं पोट दुखत नाहीये तरी तो सांगत आहे की माझा पोट दुखत आहे, कारण त्याचा गृहपाठ झालेला नाही, त्याला शाळेत गेल्यानंतर शिक्षा होईल.
आहे. पोट गृहपाठ नाही झाला,
म्हणजे तो काय बोलत आहे? खोटं बोलत आहे. काय बोलत आहे?
खोटं बोलतो, खोटं
खोटं बोलत आहे. तो प्रामाणिकपणे वागत आहे का?
नाही.
नाही, तो खोटं वागत आहे.
दुखत असेल तर सर मग त्याचा.
हा तर पोट दुखत असेल तर मग गोळी देऊन पाहायची, मग तो खाते का नाही पाहायचा. ठीक आहे, छान छान. यांनी पण छान असं खोटं काय खरं काय आणि खोटं काय, प्रामाणिकपणा काय असतो आणि अप्रामाणिकपणा काय असतो हे तुम्हाला थोडक्यात कळलंय. आपण जी गोष्ट पाहिली मोबाईलवर, त्यानंतर तुम्ही जे काही चित्र किंवा संवाद या ठिकाणी सादरीकरण केले त्याच्यामध्ये तुम्हालाही कळलं की कोण खोटं बोलत आहे, कोण खरं वागत आहे. म्हणजे जीवनामध्ये माणसाने नेहमी प्रामाणिकच प्रामाणिकपणेच वागलं पाहिजे, प्रामाणिकपणा आपल्या जीवनामध्ये उतरवला पाहिजे. नुसतं सांगण्यापुरतं नाही तर ते आपल्या वर्तनामध्ये सुद्धा आलं पाहिजे. जर समजा एखादा प्रसंग आला की एखादी आजीबाई आहे, रस्त्याने चालली आहे आणि अशा वेळेस जर त्या आजीबाईचे चुकून पैसे पडले हातातून किंवा पिशवीतून आणि तुम्ही तिच्या मागे आहे, तुम्हाला ते पैसे दिसले तर तुम्ही काय करायला पाहिजे? काय करायला पाहिजे?
तिला आजीबाईला द्यायला पाहिजे.
आजीबाईला द्यायला पाहिजे की नाही? हा, म्हणजे जेव्हा तुम्ही त्या आजीबाईला द्याल त्याचा अर्थ काय की तुम्ही प्रामाणिक आहे, तुम्ही प्रामाणिक आहे. आलं का लक्षात सगळ्यांना? यापुढे सगळे प्रामाणिकपणे वागणार, पोट दुखत आहे म्हणून बहाणे करणार नाही ना, घरी राहणार नाही ना, खोटं बोलणार नाही ना. हा, सगळ्यांनी खरं बोलायचं, खरं वागायचं, प्रामाणिकपणे राहायचं. ठीक आहे. यानंतर सगळ्यांनी लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकपणा उतरला पाहिजे, बरोबर आहे? प्रामाणिकपणे आपण राहिलं पाहिजे. चला, हा, म्हणजे आपल्या वर्गामध्ये प्रामाणिकपणा रुजला, याचे आभार माना, याचे धन्यवाद द्या. बिलकुल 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 बिलकुल. ठीक, सगळ्यांना चॉकलेट. हा, सगळ्यांना चॉकलेट.
हा, पाठ एकंदरीत खूप छान झाला आणि जे आपले उप- उपक्रमाचे टप्पे होते ते चारही टप्पे व्यवस्थित पार पाडले आणि मला शेवटचं जी घटना घडली ती फार आवडली. ती मुलांच्या स्मरणात राहणं अगदी प्रत्यक्ष उदाहरण सरांनी दिलेलं आहे. एकदम छान. सरांना thank you, thank you, thank you.